लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आचारसंहिता पथकानं ठिकठिकाणी नाकाबंदी केली आहे. आज या पथकानं कळंबा नाका इथं 20 लाख रुपये जप्त केले आहेत. एका बोलेरो गाडीतून ही रक्कम ताब्यात घेण्यात आली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन सतर्क झालं असून आर्थिक उलाढालींवर आणि पैशाच्या देवाणघेवाणीवर तसंच वाहतुकीवर आचारसंहिता पथकाकडून करडी नजर ठेवली जाते. आज कळंबा नाक्याजवळच्या चेकपोस्टवर राजस्थान पासिंगच्या एका महिंद्रा बोलेरो गाडीची तपासणी करण्यात आली. या गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये 20 लाख रुपये आढळून आले. ही रक्कम जप्त करून जिल्हाधिकारी कोषागार कार्यालयात जमा केल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी हरीश धार्मिक यांनी दिली आहे. दरम्यान या प्रकरणी सुरेश कुमार रामेश्वरलाल यांचा जबाब घेण्यात आलाय. ही रक्कम राजस्थानच्या जयपूर इथल्या RRSM infra private limited कंपनीची असून आंबोली, संकेश्वर आणि पेठनाका इथल्या रस्त्यांच्या कामांचं पेमेंट भागवण्यासाठी पैसे नेत असल्याचं सुपरवायझर सुरेश लाल यांनी जबाबात सांगितलंय.